त्याच्यामुळे आईकडचं पुरोगामी असं वातावरण इकडचं आणि इकडं आल्यानंतर एकदम वेगळं. परंतु खरंच यांनी म्हणजे खूप एक वेगळ्या पद्धतीनं तो जो ट्रान्झिट पिरियड असतो ना, तो कशा पद्धतीनं कम्युनिकेशन स्किल्स असतील याचा तुम्ही अंदाज घेऊ शकता. मग आपल्याला काही करायचं असेल तर आपण सगळ्यात पहिल्यांदा एक कंबर कसायची की मला हे सगळं करायचं आहे. नंतर मग मुलगा 87 88ला मुलगा मुलगी जेव्हा झाले तर त्यावेळेस 89ला मी असं ठरवलं, नाही नाही, मला शिक्षणामध्ये आता करिअर करायचं. BA additional English literature केलं. त्याच्यानंतर 91 92ला मी MA first year केलं. 92 93ला मी MA second year B+ केलं. घरामध्ये बसून मी शिकलेली आहे. I never attended any school, colleges. मी कुठं बाहेर घेऊन ट्युशन्स वगैरे, I don't believe on tuitions, कुठंच गेलेली नाही आहे. ज्या काळामध्ये मुली छानपैकी सुंदर गाणे ऐकतात, रोमॅन्टिक गाणे ऐकतात, त्या काळामध्ये मी कॅसेट्स, अगोदर त्या पट्ट्याच्या कॅसेट्स असायच्या, सगळ्यांना माहिती आहे. त्या कॅसेटमध्ये मी स्वतःचं रेकॉर्ड, लेक्चर्स वगैरे जे असायचे, स्वतःच पुस्तकं वाचायची, ते रेकॉर्ड, अमेरिकन लिटरेचर वगैरे ते रेकॉर्ड करायची आणि मी ते ऐकायची. माझ्या सासूबाईंचं पॅरालिसिस झालेलं होतं, ते पण सगळं सांभाळून, नातेवाईक आपल्याकडे जाणार येणार असतात, अपेक्षा असते, पण अशा वेळेस नातेवाईकांना छान सांगायचं, व्यवस्थित नम्रपणे सांगायचं, माझा असा असा अभ्यास आहे, आपण बसावं, की बाई येईल किंवा द्यायचं, असं असं करून आपण आपला अभ्यास करायचा. आपण असं नाही म्हणायचं बाई ही काय म्हणेल, ती काय म्हणेल, किंवा समोरचे जे म्हणेल त्यांना ते म्हणू द्यायचं. जे तेव्हा म्हणत असतात आता डोक्यावर घेतात, तेव्हा ते नावं ठेवत असतात. असं म्हणतात, सफल माणसाच्या दोन गोष्टी असतात, त्याच्या चर्चा होतात किंवा त्याच्यावर आरोप होतात. आपल्यावर जेवढे आरोप होतील, जेवढ्या चर्चा होतील, समजायचं की आपल्या विकासाच्या दिशेने आपली वाटचाल सुरू झालेली आहे. आरोप होत.